लाओ एक बार, करेंगे हम समस्या हल लोगों की.
कि मैं यहाँ से चुन के आऊँगा लोधी लोधी समाज से और कुछ अच्छा करूँगा, कुछ समाज का पूरे अच्छे बुरे काम करूँगा.
पाठीमागं त्यांचं घर देखील आहे. त्यांचं आपण जर बघितलं की परिवार या ठिकाणी राहतो. या गल्ल्या म्हणजे छोट छोट्या गल्ल्या आहेत, तिथं बऱ्याच वस्त्या वसलेल्या आहेत आपल्या जालनामध्ये. बऱ्याच लोकांना माहीतही नसेल. हे लोधी मोहल्ला जरी असला, आपण लोधी मोहल्ला ऐकलेलं आहे, पण लोधी मोहल्ला कसा दिसतो, हे असा दिसतो लोधी मोहल्ला. त्याच्यामुळं
जब मेरे को इतना विश्वास दिखा दिखा के हमारे समाज ने मेरे को यहाँ पे वो खड़ा करी, मेरे पीछे पीछे खड़ी है हमेशा, तो मैं उनका विश्वास कभी नहीं तोड़ूँ. चारों की चार शिवसेना की सीटों को चुन के लाए, फिर उसके बाद चारों का काम देखे.
नमस्कार मित्रांनो, निवडणुकीच्या रणधुमाळीत फक्त मोजकीच दिवस शिल्लक आणि मोजक्या दिवसमध्ये जे राहिलेले उमेदवार आहेत त्यांचं काय तुमच्याप्रती आवाहन करायचं आहे, त्यांना काय विश्वास द्यायचा आहे त्यांना तुम्हाला, ते आम्ही दाखवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. प्रभाग क्रमांक 8 तिथं सध्या मी आहे. तुम्ही जसं पाठीमागं बघितलं ना, ही अशी गल्ल्या आहेत इतक्या, म्हणजे आपण कुठं एक सिटीमध्ये राहतो म्हणून बरेच प्रभाग आपल्याला माहीत नसतात. त्याच्यामुळं मी एक वेगवेगळ्या एरियांमध्ये जाऊन, त्यांच्या घरावर जाऊन मी त्यांचे इंटरव्ह्यूज घेण्याचा प्रयत्न करतो. तसेच एक उमेदवार आहेत, भगिनी आहेत माझ्या, ज्या इथून आणि आपलं नशीब आजमावत आहेत, ते अशा पूजा वर्मा. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. ताई, सुरुवातीला तर तुमचा परिचय द्यावा, कशामधून तुम्ही उभे आहात?
मेरा नाम पूजा लक्ष्मण वर्मा है. मैं प्रभाग क्रमांक 8 से हूँ ब
प्रभाग क्रमांक 8 ब मधून तुम्ही निवडणूक लढत आहात. आता तुम्ही प्रचारामध्ये सगळीकडे फिरल्या, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. काय वाटतं, या समस्या तुम्ही सॉल्व्ह करणार का?
हाँ, करेंगे ना, लाओ चुन के तो करेंगे.
तो अगर जनता को अगर बोलना है तो क्या बोलेंगे?
करेंगे, लाओ एक बार, करेंगे हम समस्या हल लोगों की.
तर या भगिनी होत्या, त्यांनी जसं सांगितलं की एकदा जर त्यांनी संधी दिली तर नक्कीच तुमच्या समस्या आम्ही सोडू. लक्ष्मण भैया, पहिल्यांदा तुम्हाला संधी मिळालेली आहे शिवसेना पक्षातर्फे. आज मनात काय वाटलं होतं जेव्हा तुम्हाला तिकीट फायनल झालं होतं?
मुझे <clears throat> समाज के सभी वरिष्ठ लोगों ने भाऊ से टिकट दिलाया, उनका मैं आभार प्रकट करता हूँ. मेरे पे उन्होंने विश्वास दिखाए कि मैं यहाँ से चुन के आऊँगा लोधी लोधी समाज से और कुछ अच्छा करूँगा, कुछ समाज का पूरे अच्छे बुरे काम करूँगा. ये रोड, नालियाँ, लाइट, ये समस्या सबका निवारण करूँगा. इसी ये विश्वास दिखाकर मेरे को भाऊ से टिकट दिलाए.
जसं भाऊनी तुमच्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलेलं आहे, आज प्रचारादरम्यान तुम्ही सगळ्यांमध्ये गेले, काय नेमक्या समस्या काय आहे प्रभागामध्ये?
प्रभागाची समस्या है रोड, नाली, लाइट और स्वच्छता.
सबसे
सबसे मेन वो है.
आणि जर तुम्ही आता जसं समस्या सांगितल्या, उद्या सगळ्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्हाला वहिनीला निवडून देखील दिलं, तर काय करणार? निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय करणार?
सबसे पहले मैं नल की पानी की सुविधा, नाली, ये गटर, वाटर, ये सब की पूरी परेशानी हमारे यहाँ से समाज से जो है समस्या सबकी दूर कर दूंगा.
आणि जसं आपण पाहतो ना, त्या पाठीमागं त्यांचं घर देखील आहे. त्यांचं आपण जर बघितलं की परिवार या ठिकाणी राहतो. या गल्ल्या म्हणजे छोट छोट्या गल्ल्या आहेत, तिथं बऱ्याच वस्त्या वसलेल्या आहेत आपल्या जालनामध्ये. बऱ्याच लोकांना माहीतही नसेल. हे लोधी मोहल्ला जरी असला, आपण लोधी मोहल्ला ऐकलेलं आहे, पण लोधी मोहल्ला कसा दिसतो, हे असा दिसतो लोधी मोहल्ला. त्याच्यामुळं इथून येऊन इथं बाईट करायचा प्रयत्न त्याच्यामुळेच होता. जसं आता तुम्ही समस्या सांगितल्या, काय होतं, निवडणूक आली ना सगळेजण म्हणतात आम्ही हे करू ते करू, पण उद्या चालून तुम्ही ते ह्याच लोकांना विसरले तर?
नहीं नहीं, जब मेरे को इतना विश्वास दिखा दिखा के हमारे समाज ने मेरे को यहाँ पे वो खड़ा करी, मेरे पीछे पीछे खड़ी है हमेशा, तो मैं उनका विश्वास कभी नहीं तोड़ूंगा.
जर शेवटी मतदारांना आवाहन करायचं, कारण की आता तुम्ही एक जर आपण सांगितलं तर अभ्यास झालेला आहे, परीक्षा 15 तारखेला आहे आणि 16 तारखेला निकाल लागणार आहे, तर शेवटचं काय अपील करणार जनतेला की तुम्हाला म्हणजेच वहिनीला का निवडून देण्यात यावं, काय अशा गोष्टी तुम्ही सांगणार?
प्रभाग क्रमांक <clears throat> 8मध्ये जेवढे आपले उमेदवार है, मैं सबसे निवेदन उससे पूरी जनता से वो करता हूँ कि चारों की चार शिवसेना की सीटों को चुन के लाए, फिर उसके बाद चारों का काम देखे, चारों की चारों उनके सब समस्या पे खरे उतरेंगे, समस्या पे पूरे निवारण करेंगे, सब उसका वो करेंगे.
तर हे होते लक्ष्मणसिंग वर्मा, त्यांच्या पत्नी पूजा वर्मा ह्या आपलं नशीब आजमावत आहेत प्रभाग क्रमांक 8 ब मधून. आणि जसं त्यांनी आवाहन केलं की सर्व उमेदवारांना शिवसेनेच्या जे पॅनलमधील आहेत त्यांना निवडून याच्यासाठी द्यावं की तुम्हाला समस्या आम्ही राहू देणार नाही, आजपर्यंत जे तुम्ही केलं आहे ते आमच्यावर एकदा संधी देऊन विश्वास करा, असं त्यांनी अपील देखील केलेली आहे जनतेला. विचारांवर मतदान करा, आपल्या हक्काचा माणूस निवडण्याची जी ही वेळ आहे ही 9 वर्षांनंतर आलेली आहे. लोकशाहीच्या महाउत्सवामध्ये सहभागी व्हा, परंतु फक्त विचारांच्या आधारावर, आमिषाला बळी नका पडू. कारण की या बंधूच्या विचार जर आवडले असतील तर नक्की व्हिडिओ शेअर करा. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.